इम्तियाज शेख आलाय का?
व्हिडिओ बंद झाला मागा, मला वाटलं फोटो चालू आहे.
अरे, व्हिडिओ बंद कर देतो.
अरे मी कोला फोटो चालू.
चमेशेकर, चैताली दिनेश तमाशेकर, कार्तिक विजय सरांनी रवींद्र रगडे. मी मंगेश सरांना विनंती करेन का सोपा निकुंबे आहे का? पटकन या त्याला. मान्यवरांच्या हस्ते किट देत आहेत तोरणा.
सगळं गरीब आहे तांबरे तांबरे.
माननीय सुनील निकुंबे सरांना विनंती करतो की लक्ष्मी विजय रंगरे. सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत करायचे. नेरकर सरांना विजय मोहम्मद युनुस शेख आलाय का? इयत्ता दहावीचा विद्यार्थी मोहम्मद हर्षल दीपक करताडे झालाय ना? पॅरेंट सोबत यावं, आजी बाबा सोबत यावं. तुम्हाला भेटलो तसं 12वी 15वी वाला होते. तसंच छोटा नाना पेंढारकर यांचा सुद्धा मुलगा या ठिकाणी सायन्सचं शिक्षण घेत आहे. हा आर्ट्सचा विद्यार्थी आहे आकाश विजय रंदे. आता या ठिकाणी इयत्ता 13वीचे विद्यार्थी 13वी, त्यानंतर भूमी रगडे एक 15वीची सर्वात हुशार विद्यार्थी सर आणि सूत्रसंचालन खूप छान छान करतो सर.
मोठा लांब बोला.
सर्व विद्यार्थी त्यांनी दोन घेतले शनिवारी. तर माझ्या भाचा आहे, त्याचे वडील 2023ला वारले ॲक्सिडेंटल.
एक 12वीची
माननीय संजू भाऊ यांनी त्यांची जबाबदारी घेतली होती, तर त्यांना ते साहित्य दिले, त्याच्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो.
दहावी. सुनील भाऊचं सांगणं असं आहे मान्यवरांना मी थोडक्यात सांगतो. सरांना 2 मिनिटं आहे का? सुनील भाऊ सेवा करतात, परंतु मागच्या वर्षी एक वर्ष होणार 2023मध्ये सुनील भाऊचे दाजी जे आहे ना, पवनचक्की खंबा, मोठा खंबा असतो तिथं कामाला होते, कार्यरत होते, परंतु काम करता करता 240 फूट वरून अचानक खाली पडून आले सुनील भाऊचे दाजी.
विद्यार्थ्यांनी शांत बसा.
म्हणजे आता जो मुलगा आला होता, ए भाऊ इकडे 2 मिनिटं, पवनचक्की या ठिकाणी काम करतात. सुनील भाऊ सामाजिक कार्यकर्ते, यांचे दाजी म्हणजे यांचे वडील पवनचक्कीमध्ये काम करता करता 240 फूटवरून खाली पडून आले आणि जागेवरती एक्सपायर झाले. त्या ठिकाणी भीम आर्मी संघटनेने खूप मोठी भूमिका निभावली सर. पवनचक्कीवाले त्यांना डायरेक्ट नाकार देत होते की आमची जबाबदारी नसते, आमचं काय नसते, परंतु भीम आर्मी संघटनेने ती प्रेत हलवण्यात दिली. त्या ठिकाणी खूप मोठा मोर्चा काढला, संघटनाने खूप मोठी भूमिका केली आणि त्या सुलतान कंपनीच्या मालकाला आणि त्या ठेकेदाराला संघटनेसामने झुकायला लावलं आणि त्यांच्या वडिलांना भरपाई म्हणून काही लाख रुपये त्यांना दिली. आणि त्या ठिकाणी भीम आर्मी संघटनेने जबाबदारी घेतली की हे दोन पोरांना जोपर्यंत संघटना आहे, जोपर्यंत आमच्या बाबासाहेबांचे विचार आमच्या डोक्यात आहे, तोपर्यंत हे पोरं शिक्षण घेतील या नंदुरबार जिल्ह्यात बाहेर, तोपर्यंत शालेय साहित्य भीम आर्मीची जबाबदारी आणि जबाबदारी घेतली होती. तर ते दोन पोरं आहेत. आणि या ठिकाणी मी सांगू इच्छितो, सुनील भाऊ आम्हाला आठवण असो नसो, परंतु ज्या ज्या वेळेस शालेय साहित्य वाटप होईल तुम्ही स्वतः पुढाकार घेऊन सर या ठिकाणी यायचे आणि त्यांच्या सर्व साहित्य घ्यायचे. मी त्यावेळेस मी हेच बोललो होतो. आणि संघटनाची जबाबदारी असते की कार्यकर्त्यांच्या सर्वांची जबाबदारी घेणं, ही जबाबदारी. धन्यवाद सुनील भाऊ. त्यानंतर वर्षाला आहे, जे विद्यार्थी बाकी असतील त्यांना आम्ही या ठिकाणी देऊ. भरपूर आहे साहित्य आपल्याकडे, जे विद्यार्थी बाकी असतील ते. झालं हा? काय नाव होतं तुझं? हे 15वीचे आहे ना? हा, ठीक आहे. काय सांगते? घेतलं बेटा?